तुमचं आयुष्य एका भूलभुलैयासारखं वाटतं का? कधी गोष्टी मिळतात, कधी हरवतात आणि आपण गोंधळतो, रडतो, कधी निघतो. पण हेच आयुष्य समजून घ्यायला एक सोपी पण प्रभावी गोष्ट आहे. Who moved my cheese? एक भूलभुलैयासारखी जागा आणि त्यात राहणारी चार पात्र, दोन उंदीर आणि दोन माणसांसारखी पात्र. त्यांचं उद्दिष्ट एकच, रोज चीज शोधणं. आणि इथेच सुरू होते खरी कहाणी. ह्या कहाणीत चार पात्र आहेत. पहिला Sniff. तो फारसे बोलत नाही, पण सतत निरीक्षणात असतो. त्याला बदलाची पहिली चाहूल लागते. तो सिग्नल पकडतो, इथे काहीतरी बदलणार आहे. दुसरा Scurry. त्याला विचार करायला वेळ नसतो. तो अडकत नाही. चीज नाही, मग नवं काही शोधू. कृती करणं हेच त्याचं ब्रीदवाक्य. तिसरा Hem. चीज गेलं की तो थांबतो. हे माझं आहे, ते कुणी चोरलं? तो रागावतो, भीत असतो आणि बदल नाकारतो. चौथा Haw. सुरुवातीला तो हेमसारखाच असतो, पण नंतर तो स्वतःला विचारतो, मी इथे थांबलो तर काहीच मिळणार नाही, मी निघालो पाहिजे. तो बदल स्वीकारतो, शिकतो आणि पुढे जातो. तुमच्या आयुष्यात देखील बदल आले असतील. काही संधी गेली असेल, नातं तुटलं असेल, व्यवसाय थांबला असेल. तेव्हा तुमची प्रतिक्रिया कोणासारखी होती? Sniff शांत निरीक्षण करणारी की Scurry धावणारी? हेमसारखी नाराज, मागे बसणारी की Haw सारखी घाबरलेली पण पुढे जाणारी? हे पात्र केवळ गोष्टीतली नाहीत, ती आपल्या प्रत्येकामध्ये आहेत. प्रत्येक वेळी आपण बदल कसा स्वीकारतो हेच ठरवतं की आपण पुढे जाऊ की मागे राहू.
चार स्वभाव, चार निर्णय. पण तुमचा निर्णय कोणता? खाली कमेंटमध्ये फक्त एकच उत्तर द्या. तुमचं पात्र कोणतं? Sniff, Scurry, Hem की Haw? आपण पुढच्या भागात पाहू, जेव्हा चीज हरवतं तेव्हा ह्या पात्रांची खरी परीक्षा कशी होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Subscribe करा पुढचा भाग पाहण्यासाठी आणि शेअर करा तुमच्या टीम, मित्रांना, कारण बदल सर्वांनाच येत असतो, पण स्वीकार काहीच जण करतात.